मुस्लिम भागातील 12 ठिकाणांपैकी 7 ठिकाणी वीज चोरी केल्याचं वीज कंपनीच्या कारवाईत आढळून आल्याने वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांची कारवाई रोखण्यासाठी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनामुळे वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना रोखून धरल्याने, शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याने तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की व शिवीगाळ केल्याप्रकरणी वीज कंपनी अधिकारीच्या फिर्यादीवरून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये रफिक शाह यांच्यासह अन्य दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे. धुळे शहरातल्या प्रामुख्याने मुस्लिम बहुल भाग असणाऱ्या प्रभाग क्रमांक 13, 14, 15 व 19मध्ये वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वीज चोरी तपासणी मोहीम सुरू केली होती. मात्र मुस्लिम भागातच एकतर्फी कारवाई होत असल्याचा आरोप करत आझाद हिंद सेनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी रफिक शाह पठाण यांनी अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. जागरूक नागरिकांच्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. रफिक शाह यांच्या आंदोलनामुळे त्या भागातील जमाव आणखी आक्रमक झाला होता. वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी अडचणी समजून न घेता थेट दडपशाहीची भूमिका घेतल्याचा आरोप नागरिकांनी केला होता.
जितेंद्र महाजन, कार्यकारी अभियंता, धुळे शहर व ग्रामीण विभाग. ॲक्च्युली आपल्या धुळे शहरामध्ये देवपूर उपविभाग म्हणून एक उपविभाग आहे. त्या उपविभागात आपल्याकडे विद्यानगरी, तुळशीराम नगर, पंचवटी, वडजाई रोड आणि पारवाडा रोड असे 5 सेक्शन आहेत. तर हे 5 सेक्शन मिळून जो आपला एक तिथं वीज हानी जी ती वीज गळती जी आहे ती जवळपास 50% वीज गळती आपली त्या देवपूर उपविभागामध्ये. तर ती वीज गळती रोखण्यासाठी आम्ही परवा एक पथक तयार केले होते, म्हणजे 9 पथकं तयार केले होते की त्याच्यामध्ये 2 सेक्शन इंजिनियर असतील, 3 तांत्रिक कर्मचारी असतील आणि एक नॉन टेक्निकल माणूस असणार. असे आम्ही 9 पथकं तयार केले होते आणि ते 9 वेगवेगळ्या ठिकाणी पॉवर लूमचे जे कनेक्शन्स आहेत ते चेक करण्यासाठी त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. तर ते चेकिंग चालू असताना एक आमची जी टीम होती ज्याच्यात एक विजय भोई बनसोडे, त्याच्यानंतर CP Mistry, Bhavesh Kasar, Nilesh Patil आणि PJ Kachhwal असे व्यक्ती मिल्लतनगर भागात गेले होते. तिथं त्यांना काही निदर्शनास मिळालं नाही. तर ते परत तिथून येत असताना रफिक शेख नामक इस्माने त्यांना थांबवून थोडी अरेरावीची भाषा केली की तुम्ही ह्या आमच्या एरियात काय करतायत म्हणून. तर त्यांनी तिथं शिवीगाळसुद्धा केली. त्याच्यानंतर तुम्ही फक्त एकाच कम्युनिटीला टार्गेट करतायत असं म्हणजे सीन क्रिएट करून बऱ्याच लोकांना गोळा केला आणि रास्ता रोको केला. तरी आमचे लोक त्यानंतर तिथं एक अतिरिक्त कार्यकारी अभियंता नागठाणे साहेब सुद्धा पोहोचले. त्यांनी त्यांना बरंच समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते समजण्याच्या पलीकडे गेलेले होते आणि वारंवार फक्त आरोप करत होते की ते आम्हालाच म्हणजे एका कम्युनिटीलाच तुम्ही टार्गेट करतायत, आमच्या भागातल्या समस्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करतायत. तर त्यांच्या भागातल्या समस्यांचं त्यांनी कुठलंच लेखी कंप्लेंट वगैरे या कार्यालयात अजूनपर्यंत दिलेली नाही, याच्या अगोदर पण दिलेली नव्हती. ज्या ज्या लोकांनी तिथल्या समस्यांच्या तक्रारी आमच्याकडे दिलेल्या आहेत त्या त्या तक्रारी आम्ही निवारण वेळेत करत आहोत. पण यांनी म्हणजे एक जाणून बुजून आमच्या कर्मचाऱ्यांना वेठीस धरलं, त्याच्यानंतर अडवून ठेवलं आणि जवळपास 1 ते 1.5 तास त्या लोकांना, आमच्या कर्मचाऱ्यांना तिथून ते सोडत नव्हते. आणि मग तिथंच त्यांनी एक पेट्रोलची बाटली आणली, पेट्रोलची बाटली स्वतःवरती टाकून घेतली आणि स्वतःवरती टाकून घेतानाच त्यांनी आमचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता त्यांनासुद्धा पकडून घेतलं, जेणेकरून ते पेट्रोल त्यांच्या अंगावरती पण पडेल आणि स्वतःला पेटवून घेण्याचा ते प्रयत्न करत होते. तशातच काही चांगल्या नागरिकांनी तिथून आमचे अधिकारी आणि कर्मचारी त्यांना तिथून बाहेर काढलं. तिथून बाहेर गेल्यानंतर मग आम्ही म्हणजे पूर्ण नाशिक सॉरी धुळे शहर विभागाची पूर्ण टीम चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला गेलो आणि चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे कालच. आणि तो एक भारतीय न्याय संहिता 226, 132, 352, 351(2) आणि 3-5 या कलमान्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
का?
त्या पथकाला मिळालं नाही, पण बाकी पथकांना आपल्याला वीज चोरी मिळालेली आहे.
त्याच भागात मिळालं का?
त्याच भागात मिळाले.
किती लोकांच्या इथं वीज चोरी मिळाली?
ॲक्च्युली आपण 12 कनेक्शन चेक केले, त्या 12 कनेक्शनपैकी 7 कनेक्शनमध्ये आपल्याला वीज चोरी आढळलेली आहे.
नागरिकांच्या आक्रमकतेमुळे वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांना कारवाई न करता निघून जावे लागले होते. तसेच अधिकाऱ्यांना अरेरावी, शिवीगाळ, धक्काबुक्की केल्याप्रकरणी रफिक शाह पठाण यांच्यासह अन्य दोघांवर विविध कलमान्वये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.